नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. काही तांत्रिक अडचणीमुळे दिग्रस नगरपालिकेच्या वतीने शहराला केला जाणारा पाणी पुरवठा अनियमित होऊ लागला होता. काही ठिकाणी 8 दिवसांनी, काही ठिकाणी 10 दिवसांनी, 15 दिवसांनी, तर काही ठिकाणी 20 दिवसांनी पाणी पुरवठा नळाच्या माध्यमातून होऊ लागला होता. यामुळे संपूर्ण शहरवासियांना, नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागला होता. ही बाब लक्षात घेऊन या विभागाचे आमदार आणि राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि पालकमंत्री संजय राठोड यांच्या माध्यमातून दिग्रस शिवसेनेच्या वतीने शहराकरता टँकरने पाणी पुरवठा करण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नुकताच याचं उद्घाटन करण्यात आलं. प्रत्येक दिवशी म्हणजे सुरुवातीच्या पहिल्या दिवशी जवळपास 1.25 लाख लिटर पाणी वितरण करण्यात आले. ही वितरण व्यवस्था अजून वाढविण्यात येईल, सक्षम करण्यात येईल, अशी माहिती शिवसेना शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे यांनी दिली आहे. सध्या टँकरने पाणी पुरवठा होत असल्याने ठिकठिकाणी लोकांनी समाधान व्यक्त केले आहे.
9 दिवसापासून आमच्या एरियात नळ नाही आले. अण्णाभाऊ साठे नगर इकडं नळच आलेलं नाही आहे. संजय भाऊ राठोडने टँकर पाठवलं पाण्याचं, पाणी भेटलं.
शिवसेना दिग्रस शहर यांच्यातर्फे मोफत जलसेवा हे सुरू करण्यात आलेली आहे. दिग्रसमध्ये काही दिवसापासून पाण्याची भरपूर टंचाई होत आहे आणि त्यामुळे दिग्रस शहर शिवसेना यांच्या वतीने हे मोफत टँकर वाटपची योजना सुरू केलेली आहे.
तर भाऊ, आम्ही अण्णा साठे नगरातच म्हणा लागलो. यांच्या जवळ काय लय दिवसाला पाणी नळामध्ये या नाही लागलं. हाँ, ये नल का यानी हमारे को पानी नहीं आने के वजह से यानी हमको बहुत तकलीफ हो रही है. और ये शिवसेना के अध्यक्ष संजय भाऊ राठौड़, इन्होंने टैंकर से हमारे एरिया में पानी भेजे है. हमको ये पानी मिलने के वजह से, टैंकर के वजह से ये सब सुविधा संजय राठौड़ ने यहाँ करे, ये अन्ना भाऊ साठे नगर में.
संजय राठौड़ ने दिग्रस के अंदर 10 टैंकर लगाए वाले हैं, भरपूर पानी मिल रहा है सबको और भाऊ की तरफ से पानी पानी होने वाला है दिग्रस के अंदर. 8 दिन के अंदर पूरी पाइपलाइन चालू होने वाली है और एक नंबर पानी मिलने वाला है भाऊ की तरफ, संजय राठौड़ की तरफ से.
मागील खूप दिवसापासून दिग्रस शहरातली पाणी टंचाईची समस्या जाणवत होती. माननीय आमदार संजय भाऊ राठोड यांनी जे पाण्याची व्यवस्था करून दिली आहे, त्यामुळे भरपूर एरियातल्या लोकांना त्याचा आधार मिळाला आहे. आमच्या इकडे पण भरपूर दिवसापासून हापसी बंद होती, ती पण दुरुस्त करून देण्यात आली आणि दर 2 दिवसानंतर आमदार साहेबांनी जे आम्हाला टँकरची व्यवस्था करून दिली आहे, त्यांच्याबद्दल आम्ही धन्यवाद मानतो.
शहराला दर दिवशी 2.25 लाख लिटर पाणी पुरवठा करता येईल अशी व्यवस्था निर्माण करण्यात येईल, असे देखील मत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेले आहे. एकंदरीत काय तर सध्याच्या पाणी टंचाईवर हे काही ना काही राहत देणारी गोष्ट म्हणता येईल. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.